स्टार क्रिकेट क्लब विक्रोळी यांच्या वतीने मुंबईतील विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये 26 जानेवारी रोजी होणाऱ्या क्रिकेट सामन्यांचे ऑक्शन धडाक्यात. काय सांगाल, आज स्टार क्रिकेट क्लबच्या वतीने आज विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये आपण क्रिकेटचे सामने भरवले आहेत आणि आज त्याचं ऑक्शन आहे, तर काय सांगाल तुम्ही?
क्रिकेटचे सामने गेली 4 वर्ष आपण हे सगळ्या मुलांच्या सहकार्याने इकडे आयोजित केलेले होते स्टार क्रिकेट क्लब याच्या यांनी. आता हे 5वं वर्ष आहे, त्याच्यामुळे हे जी विद्युत रोषणाई दिसते तुम्हाला इकडे, ते एक जल्लोष आहे. हे 5वं वर्ष आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे आणि हे ऑक्शन चांगल्या रीतीने पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे, जेणेकरून जे खेळाडू आहेत त्या सगळ्यांना चांगलं टीम मिळावी ह्यासाठी हे ऑक्शन आज होत आहे. तर आता आपण पाहूया, थोड्या टायमाने आपलं ऑक्शनला सुरुवात होणार आहे. बघूया कोण कोणाच्या टीममध्ये जातो आहे ते.
आज स्टार क्रिकेट क्लबच्या वतीने येथे क्रिकेटचे सामने भरवण्यात येणार आहे, तर आज ऑक्शन आहे, तुम्ही एक टीम लीडर आहात, तर काय सांगाल?
मैं इतना ही बोलना चाहूँगा कि सिर्फ कि जो भी टूर्नामेंट हो रहा है अच्छे से हो जाए बस. खेलते तो सब अच्छे ही है और कैसा जीत जीत हार तो होते रहता है, उसमें कुछ इशू नहीं है. बस अपना 100% देंगे और अपना गेम खेलेंगे हम.
26 जानेवारी रोजी स्टार क्रिकेट क्लबच्या वतीने क्रिकेटचे सामने भरवण्यात येणार आहेत, तर काय सांगाल आपण, काय आपली पुढची रणनीती असणार?
मी प्रयत्न करेल की 100% मी जिंकावं आणि माझ्या टीमलाही मी तेच सांगणार आहे. बाकी तर माझ्या नशिबावरती आहे की मी जिंकू शकतो की नाही, बाकी बघू. आणि मला जे खूप चांगलं प्रमाणाने पूर्ण वाद म्हणजे गेलं पाहिजे म्हणून ही अपेक्षा करेन.
या टाईम तर माझी सेकंड ओनरशिप आहे. यावेळी तर मी प्रयत्न करेल फायनल जिंकायची आणि टुर्नामेंट तर चांगलीच भरवतात पोरं, यावेळी पण चांगली झाली पाहिजे.
प्रथमतः मी स्टार क्रिकेट क्लबचे आभार मानतो. मी स्वतःही स्टार क्रिकेट क्लबचा सभासद आहे, पण हे जे इथे खेळीमेळीचं वातावरण आणि जे इथे आयोजन होतं हे सगळ्यांच्या अंग मेहनतीचं आहे आणि हे सगळ्यांनी मेहनत घेतल्यावरच हे सक्सेस होतं आणि हे सगळे पोरं मेहनत घेतात. आणि अजून एक सांगायचं झालं म्हणजे गेली 4 वर्ष स्टार क्रिकेट क्लब हे खेळीमेळीच्या वातावरणासाठी म्हणजे एकत्र येण्यासाठी जो क्रिकेटच्या नावाने आपण एकत्र होतोय त्यानिमित्त आपली सगळी मुळे एकत्र राहतात आहे. त्यामुळे हे 4 वर्षाचा जे प्रयत्न आपला सक्सेस झाला आणि हे 5वं वर्षही सगळेच असे एकत्र राहू हाच प्रयत्न आहे आणि आज झालेलंच आहे असं मला वाटतं सक्सेस. सगळी पोरं एकत्रच आहेत आणि असंच अजून हे 5 वर्ष, हे 5चे अजून 25 वर्ष, आता जी पुढची पिढी आहे हे असंच चालू राहू दे ही माझी इच्छा आहे आणि हीच मी गणपती चरणी प्रार्थना करतो, हे असंच चालू राहू दे सगळं.
स्टार क्रिकेट क्लब दरवर्षी इकडे टुर्नामेंट भरवतात आणि सलग मी 2 वर्ष जिंकतोय, हे माझं तिसरं वर्ष आहे. याही वर्षी मी जिंकायचा खूप प्रयत्न करेन आणि मी जिंकणार नक्कीच. यावेळी माझी हॅट्रिक होणार.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.